बारामती सोशल मीडियावर निनावी पत्र व्हायरल होण्याचा सिलसिला सुरूच आहे. नमस्कार बारामतीकर, मी आज पुन्हा आपणासमोर बारामतीमध्ये चर्चेला असणाऱ्या सुप्त गोष्टी मांडत आहे. बारामतीने आपणास चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याकरिता भरभरून प्रेम दिले. बारामती सोशल मीडियावर निनावी पत्र व्हायरल होण्याचा सिलसिला सुरूच आहे. या अगोदरही बारामतीमध्ये एक निनावी पत्र व्हायरल झालं होतं. आता पुन्हा शरद पवारांना उद्देशून "कोणाच्या खांद्यावर कोणाचे ओझे" या मथळ्याखाली गब्बर नावाने हे पत्र व्हायरल झालं आहे. या पत्रातून शरद पवारांवर गंभीर आरोप करण्यात आले आहेत. हे पत्र नेमकं काय आहे ते पाहूयात. नमस्कार बारामतीकर, मी आज पुन्हा आपणासमोर बारामतीमध्ये चर्चेला असणाऱ्या सुप्त गोष्टी मांडत आहे, ज्या मोठ्यानं आणि धाडसानं बोलणं म्हणजे साहेबांच्या विचारांना चॅलेंज आहे आणि न बोलणं म्हणजे तोंड दाबून लाथाबुक्क्यांचा मार, जो आपण भोळ्या भाबड्या बारामतीकरांना भावनिक करून लोकसभेला दिला. त्याचे दुष्परिणाम असे की आमच्या ताई निवडणुकीपूर्व खूप शुद्ध बोलून बेशुद्ध करायच्या, मात्र आता कार्यकर्त्यांचे येणारे फोनच उचलत नाही. तुम्ही तर आता नवख्या लेकराला खुर्ची देऊन राजकारणाचा आणि तुमच्या विश्वासार्हतेचा पोरखेळ करून संगीत खुर्ची मांडताय. बारामतीने आपणास चार वेळा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करण्याकरिता भरभरून प्रेम दिले. तुम्ही तुमचा वारसा दादांना दिला. तुमचं मार्गदर्शन आणि दादांचे परिश्रम यातून बारामतीचा विकास झाला. मग दादांनीही आपलं कौशल्य दाखवत इतर तालुक्याच्या तुलनेत दहा पटीने बारामतीचा विकास केला. मग एका नातवाला राजकारणात आणण्याचा प्रयोग तुम्ही केला आणि जिल्हा परिषद सदस्य केला. मग अजून अनुभव आल्यानंतर त्याला आमदार केलं. आता तो नातूही तिकडे सेट झालाय. मात्र ही विषाची परीक्षा कशासाठी की आता आणखीन एका नातवाला डायरेक्ट आमदार करून विकास भकास करायला निघालाय. दलित आणि मुस्लिमांमध्ये खोटं भीतीचं आणि धार्मिक तेढाचं वातावरण पसरवून संभ्रम निर्माण करीत आहात आणि तुमच्याच पुतण्याला, जो तुमच्याच विचारांचा वारसदार आहे, त्याला खलनायक बनवण्याकरिता फतवे काढायला लावत आहात. संविधान बदलण्याची दाट शक्यता आहे असा प्रचार करत आहात. साहेब, लोकसभा निवडणुकीत आपण किती आश्वासनं दिली की आम्ही निवडून आल्यावर कामे, टेंडर दलित मुस्लिम बहुजनांना देऊ. मात्र आता मिशीवाले, खरड्या दाढीवाले लाभार्थीच मलिदा खाताय व लोकसभेला पळणारे कार्यकर्ते वाऱ्यावर फिरताय. तात्पर्य काय की खरी मलिदा गँग तुपाशी व कार्यकर्ते उपाशी. साहेब, तुमच्या काळजाचा तुकडा असणाऱ्या निवृत्त मुंबई पोलीस अधिकाऱ्याने भारताचा शत्रू असणाऱ्या देशद्रोही व मुंबई बॉम्बस्फोटामधील मुख्य आरोपीचे किमान एकोणतीसशे कोटी रुपये स्थावर संपत्तीमध्ये गुंतवणुकीचे प्रकरण आपण किती शिताफीने दाबले, त्यासंबंधी महाराष्ट्राचे पावसाळी अधिवेशन तत्कालीन विरोधी पक्षनेत्याने एका बारामतीच्या वकिलाच्या व दोन पत्रकारांच्या पेनड्राईव्ह, दस्त व माहितीच्या आधारे गाजवले. त्यावेळी तर आपणाकडे सत्तेच्या सर्व चाव्या होत्या आणि तुम्हीच सजवलेले सगळे मंत्रिमंडळ होते. पण या पापी देशद्रोहावर देखील आपण मेहरनजर केली व प्रकरण जैसे थे झाकले. ज्यावेळी मराठा आरक्षणाचे आंदोलन जोर धरत महाराष्ट्रभर पेटले होते, त्यावेळी तुमच्या घरातील एका नातवाने तुमच्यासमोर ऊर काढला व त्याने एक मराठा लाख मराठा म्हणत मराठा आरक्षणाचे समर्थन करत एक ट्विट केले. त्यावेळी तुम्ही त्याच्यावर रागाने डोळे वटारले व नंतर तर तुम्ही म्हणाला की मी लहान मुलांच्या गोष्टी मनावर घेत नाही.
मात्र आता तुम्ही एका दुसऱ्या नातवाला, त्याच्यापेक्षा लहानग्याला पुढं करून बारामतीचा आमदार करून आमच्यावर जबरदस्तीने लादण्याचा प्रयत्न करत आहात. दुसऱ्या नातवाने तर पाच वर्षांपूर्वी खासदारकीची निवडणूक लढवली, मात्र या नातवाला तर जनतेचे कसलेच प्रश्न कळत नाही. जर विचारलं तरी एकच उत्तर, उद्या बारामतीच्या जनतेने त्याच्याकडून कसल्या विकासाची अपेक्षा करायची? साहेब तुम्हीच सांगा, ही सगळी तुमच्याच रक्ताची माणसं, दादांच्या कामाची अनुभवाची तुलना नवख्या पोराशी होऊ शकते का हो? तुमच्या घरगुती कलहापायी आम्हा बारामतीकरांवर हे ओझं लादू नका. ही लढाई फक्त तुमच्या घरातील श्रेयवादाची नाही, तर ही लढाई बारामतीकरांच्या भवितव्याची आहे. व्यावहारिक विचार करा आणि आम्हास गृहीत धरणं तुम्ही पण बंद करा. आणि हो, मागच्या पत्रात दादांवर बोललो, आज तुमच्यावर, कारण जे खरं आहे ते मी बोलणारच. आपला गब्बर.